मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये BSc nursing कॉलेजचे उद्घाटन माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी लवकरच 39 कोटी रुपयांच्या निधीची खर्च करून BSc nursing कॉलेजसाठी नूतन इमारत आणि वसतिगृहाची इमारतीची उभारणी करण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिली. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, डॉक्टर प्रियांका राठी, डॉक्टर रुपेश शिंदे, प्राचार्य डॉक्टर संतोष बळीवंत, मेट्रन वंदना शहाणे, विवेक कुर्णे यांच्यासहित प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून MRI machine, CT scan machine, त्याचबरोबर विविध अत्याधुनिक सुविधा मिरज शासकीय रुग्णालय येथे उपलब्ध झाल्याने गोरगरीब रुग्णांना दिलासा मिळाला आहे. सध्या 380 खाट क्षमतेचे असलेले हे सुसज्ज हॉस्पिटल पूर्ण क्षमतेने सुरू असून अत्यंत गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया येथे केल्या जात आहेत. पण मिरजेत BSc nursing college होण्याची अनेक वर्षाची मागणी होती. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे पाठपुरावा करून 100 विद्यार्थी क्षमतेचे नर्सिंग कॉलेज मंजूर करून आणले. आज याचे उद्घाटन करून आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सर्व विद्यार्थी, शिक्षक यांना शुभेच्छा दिल्या. कॉलेजची सुसज्ज इमारत आणि वसतिगृह यासाठी 39 कोटी निधी प्राप्त होणार असल्याची माहिती यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिली.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे BScमधून नर्सिंग कॉलेजचा पहिला दिवस साजरा होतो आहे. BSc college nursing हे 2024-25 साली आम्ही मंत्रालयात मागणी केली होती. 100 सीटचं आम्हाला नर्सिंग कॉलेज पाहिजे. त्यावेळी गिरीश महाजन साहेब मंत्री महोदय होते आणि त्यावेळी त्यांनी 2 जिल्ह्याला मान्यता दिली, जळगाव जिल्हा आणि आपला मिरज सांगली जिल्ह्याला मान्यता दिली. त्यामध्ये 100 विद्यार्थ्यांची सुखसोय इथं होणार आहे. तिसरा राऊंड झालेला आहे. चौथ्या राऊंडमध्ये थोडेसे मुलं राहिलेले आहेत. ते तिसरा राऊंड पण आता काही दिवसामध्ये कंप्लीट होईल आणि 100 मुलं इथं प्रशिक्षण घ्यायला सुरू करतील नर्सिंगचे. हा कोर्स 4 वर्षाचा असतो आणि ह्या 4 वर्ष करत असताना निश्चितच मला आनंदानं सांगावं वाटलं की ह्या मुलांना इथं राहण्याची सोय आणि त्यांच्या विद्यालयाची सोय, त्यांच्या कॉलेजची सोय होणं काळाची गरज होती. परत आम्ही प्रस्ताव शासनाला टाकला आणि शासनाला सांगितलं की ही जी मुलं 100 मुलं येणार आहेत ॲडमिशन होऊन, त्यांना वसतिगृह लागणार आहे आणि वसतिगृहाच्या बरोबरच त्यांना एक कॉलेज म्हणून त्याला एक बिल्डिंग उभा करायला लागेल, त्यांचं कॉलेज होणं जरुरीचं आहे. त्यासाठी आम्ही प्रस्ताव टाकला. तो प्रस्ताव होता 39 कोटी 45 लाखाचा आणि तो प्रस्ताव सगळा तडपाडी करून सगळं करून हाय पॉवर कमिटीकडं त्याला मंजुरी टाकलं गेलं. हाय पॉवर कमिटी ह्यांनी त्याला मंजुरी दिलेली आहे. परवा मी मुंबईला गेल्यानंतर त्यासाठी मी फॉलो घेतला. ते हाय पॉवरची सेक्रेटरींची सही होऊन PWD सेक्रेटरींच्याकडे ती फाईल आलेली आहे. मी आपले सेक्रेटरी, वैद्यकीय सेक्रेटरी धीरज कुमार, मी ह्यांच्याशी बोललो तर ते म्हणले, हसन मुश्रीफ साहेबांशी मी त्यांना ट्रेनमधून त्यांच्याशी बोललो तर ते बोलले काय अडचण नाही, पुढल्या हप्त्यामध्ये आपल्याला त्याचा GR आला असेल, त्याचा जर मिनिट्स ऑफ मिटिंग आला असेल तर आपण GR ताबडतोब काढून ताबडतोब प्रशासन मान्यता द्यायला हरकत नाही आहे. तर ह्या हप्त्यामध्ये किंवा सोमवार पुढल्या हप्त्यामध्ये याची प्रशासन मान्यताचा GR आपल्याकडे येईल आणि नंतर टेंडर होईल आणि काम चालू होईल. मी आता मुलांनाही सांगितलं, सगळ्या नर्सिंगच्या कोर्स शिकणाऱ्या मुलांना, की हा एक वर्षाच्या कालावधीमध्ये आता जर ह्या पुढल्या हप्ता GR आला तर तुम्हाला एक वर्षामध्ये आम्ही कॉलेज आणि तुमचं वसतिगृह हे सुसज्ज असं चालू करून देऊ, एवढं मी त्यांना आश्वासित केलेलं आहे. आणि मी सगळ्यांना इथं डीन साहेब असतील, गुरुसाहेब असतील, प्रियंका राठी साहेब असतील, डॉक्टर रुपेश शिंदे, वंदना शहाणे आणि इथं सगळे जमलेले बाकी सगळ्यांनी पाठपुरावा केला माझा आणि त्यामुळे हे आता आपणाला जवळजवळ 39 कोटी 45 लाख आणि 100 सीटचं इथं नर्सिंग कॉलेज हे आपल्या मिरजमध्ये चालू झालं. त्याच्याबरोबर मध्यंतरी आम्ही त्यावेळी CT scan machine दिल्या, CT scan machine दिली, MRI machine दिली. MRI मशीनमधला फरक एवढाच होता, पहिली MRI machine 3 करायची दिवसाला, पण ते आता 90 करते. म्हणजे आतापर्यंत एका वर्षामध्ये जवळजवळ 7000 MRI झाले आणि CT scan 5000 झाले, म्हणजे हा इतिहास झाला. एवढे गोरगरिबांना सगळ्यांना सुविधा मिळते. गरिबाला 2000च्या आत तो आपल्याला MRI करता येतो, CT scan त्यामध्ये पण आपल्याला सवलत मिळते.